बदलापूरला मुसळधार पावसाने झोडपले. संपूर्ण मे महिना बदलापूर अंबरनाथ इथे कमी अधिक प्रमाणात पाऊस पडतो आहे. पूर्वमोसमी पावसाचा फटका सर्वत्र बघायला मिळतो. उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. उल्हास नदीवरील पूल प्रवासासाठी बंद करण्यात आलेला आहे. रेल्वे स्टेशन रुळांवर देखील पाणी साठलेले दिसत आहे. विजांच्या गडगडाटामुळे येथील वीज पुरवठा खंडित करण्यात आला आहे. काही ठिकाणी तर दुकानांमध्ये, घरांमध्ये, बिल्डिंगच्या ग्राउंड फ्लोअरमध्ये पाणी शिरले आहे. यापैकीच एक म्हणजे मांजर्ली गावातील मोहन ग्रीनवुड्स फेज 2 या इमारतीमध्ये ग्राउंड फ्लोअर खोल असल्यामुळे या इमारतीच्या आवारात चारही बाजूंनी पाणी उतरून इमारतीत गुडघाभर पाणी साठून येथील रहिवाशांना घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. यामध्ये दुचाकी, चारचाकी गाड्या पाण्याखाली गेल्याने नागरिकांचे नुकसान होत आहे. मोहन ग्रीनवुड्स फेज 2 7 मजली टॉवर आहे. याच्या लिफ्टमध्येही पाणी साठून ती 24 तासासाठी बंद ठेवली जात आहे. थोडा पाऊस जरी पडला तरी पाणी साठलं जातंय. या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. एकीकडे पूर्वमोसमी पावसाचा फटका आणि दुसरीकडे सामानाची बांधाबांध. काय जनसामान्यांना प्रशासन न्याय मिळवून देईल हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मोहन ग्रीनवूड येथील भूमिगत गटारी व्यवस्था अत्यंत अरुंद व अपुरी आहे. त्यामुळे सोसायटीच्या रहिवाशांना गंभीर समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, असा अर्ज अबू वारसी सचिव व मनोज पाटील खजिनदार यांनी मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांच्याकडे दिला आहे. प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.